ग्लोबल मराठी न्यूज चॅनल मध्ये आपला सर्वांचे स्वागत आहे गोळीबार प्रकरणातील आरोपी जिल्हा रुग्णालयातून फरार गोळीबार प्रकरणातील संशयित आरोपी जिल्हा रुग्णालयातून पसार झाला आहे त्यामुळे पोलीस प्रशासनाची एकच धांदल उडाली ही घटना मंगळवारी तारीख दहा रोजी दुपारी घडली घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे तसेच गुन्हे शाखेचे पथक जिल्हा रुग्णालयात दाखल झाले आहेत आरोपीच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत बडतर्फ सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील लोखंडे असे पसार झालेल्या आरोपीचे नाव आहे राहुरी तालुक्यातील डिग्रस परिसरात सात ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी दहशत करून गोळीबार करण्यात आला होता या प्रकरणी लोखंडे याला पोलिसांनी ताब्यात घेतले होते गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल असल्याने आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे मात्र त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते आज लोखंडे पोलिसांना चकवा देत फरार झाला त्याचा शोध पोलीस घेत आहेत